नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. तूर बाजारभावाचा अंदाज कसा असणार आहे? जुलै महिन्यात तूर बाजारभाव किती बाजारपेठ वाढणार, बाजारभाव वाढणार का, बाजारभाव कमी होणार, याविषयी सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. जून जुलै आपण बघा, आता जुलै 10 तारीख आलेली आहे, तरीसुद्धा बाजारभाव म्हणावे असे वाढलेले नाही. काय कायची कारणे आहेत? तुरीचे बाजारभाव का वाढत नाही? तर तुरीला येत्या काही दिवसामध्ये किती बाजारभाव मिळणार? तर साधारणतः अंदाजानुसार तूर 8,000 9,000 रुपये असे अंदाज तूर शेवट 2025ला सर्व शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळवून देणार आहे. काय कारण आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. आपण बघा, रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून तुरीचे बाजारभाव टाकतो. सध्या तुरीला 7,000 7,500 पांढरी तूर आणि लाल तुरीला बाजारभाव आहे, परंतु जी काळी तूर आहे ही 9,000 9,500च्या घरात आहे. शेतकऱ्यांच्या खर्चाचा विचार जर केला आणि हमीभावाचा विचार जर केला तर 25-26 सरकारने 8,000 8,250 हे हमीभाव जाहीर केला आहे. परंतु तुरीचा बाजारभाव प्रत्यक्षात जर बघितला 7,000 7,500 आत्ता पण सगळीकडे आहे. जुलै अखेरपर्यंत हा बाजारभाव वाढणार का, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे आवक. आवक जर बघितली, सर्व बाजारपेठेमध्ये आवक घटलेली आहे. मोठ्या प्रमाणात आवक घटल्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, कारण बाजारभावातील तफावत जर बघितली तर आवक ही मोठ्या प्रमाणात घटली तरीसुद्धा बाजारभाव स्थिर राहिलेला आहे. आता ह्या बाजारभावाची वाटचाल वाढण्याकडे होणार आहे. नाफेड आणि NCCFने स्टॉक खरेदी केला असला तरी शेतकऱ्यांकडे अजूनही भरपूर मोठ्या प्रमाणात तूर शिल्लक आहे. नवीन तूरसुद्धा येत्या काही दिवसामध्ये बाजारात यायला सुरुवात होणार आहे. आत्ताचा तूर हमी भाव जो होता मागच्या वर्षीचा 7,550 रुपये, याच्यामध्ये वाढ होऊन साधारणतः 16 ते 17% वाढ झालेली आहे. साधारणपणे 8,000 8,250 रुपये सध्याचा हमीभाव आहे. आणि आजचा सरासरी बाजारभाव जर बघितला 7,000 ते 7,800पर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला अकोला, वाशिम, जालना, मलकापूर या महत्त्वाच्या शहरामध्ये पाहायला मिळतो. महाराष्ट्रात जी महत्त्वाची तूर आहे, पांढरी तूर, काळी तूर, लाल तूर या तिन्हींच्या बाजारभावामध्ये वेगवेगळी तफावत आहे. साधारणतः लाल तूर जे आहे लाल आणि पांढरी तूर जी आहे 7,000 7,500पर्यंत आहे. काळी तूर जी आहे 8,000 9,000पर्यंतच्या घरात आपल्याला जायला मिळते. पांढरी लाल तूर जी आहे 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये जे युनिट आहे ते 1 क्विंटल म्हणजेच साधारणपणे 100 किलो म्हणजे 70 ते 80 रुपयाची बाजारभावातील बाजारभाव आहे. त्याचबरोबर काळी तूर जी आहे 80 ते 90 रुपयापर्यंत सध्या बाजारभाव आहे. परंतु बाजारभाव जुलै अखेरपर्यंत वाढणार याची महत्त्वाची 2 ते 3 कारणं आपण जर बघितली तर वाढलेली जी काही आपल्याला बाजारभावाची जी काही मागणी आहे ती मागणी वाढत आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे काही आपल्याला गणित बघायचं आहे ते गणित जे आहे की आवक आणि मागणी यांच्यातील जो काही फरक आहे हा फरक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे येत्या काही दिवसामध्ये 100% तुरीला बाजारभाव वाढणार आहे. आवक जर बघितली आपण तर थोडक्यात शहरांमध्ये ही चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जास्त उज्जैन मार्केट असेल, इंदोर मार्केट असेल, या सर्व ठिकाणी जर आपण बघितलं तर लाल तूर आणि पांढऱ्या तुरीला चांगली मागणी आहे, परंतु तिथं पुरवठा होत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मेच्या आसपास जर आपण बाजारभाव जर बघितलं तर गेल्या काही दिवसांचा अंदाज जर घेतला 7,500 8,000च्या घरात बाजारभाव होता. परंतु आता येत्या जुलैपर्यंत महाराष्ट्रातील कारणे कोणती आहे? घटलेली आवक, पाऊस परिस्थिती, मोठ्या प्रमाणात पाऊस वाढल्यामुळे आंतरराष्ट्रीय हालचालीसुद्धा मोठ्या प्रमाणात तुरीविषयी झालेला आहे. वाढलेली मागणी बाहेरच्या राज्य असेल, बाहेरच्या देशामधून मोठ्या प्रमाणात तुरीला मागणी आहे, तसा पुरवठा होत नाही, परंतु पावसाची परिस्थिती असेल, ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम असेल, याच्यामुळे सध्या तुरीचे बाजारभाव स्थिर आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? तूर बाजारभावातील लेटेस्ट अपडेट असतील, तुरीच्या वेगवेगळ्या समस्या असतील, तूर मार्केट हे 100% 9,000 9,500 काळी तूर असेल आणि इकडे लाल आणि पांढरी तूर आहे 8,000 8,500 होणार आहे, यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तुरीच्या बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर टोमॅटो बाजारभाव असेल, कांदा मार्केट असेल, यांची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओला कमेंट करा आणि नवीन नवीन माहिती सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनपर व्हिडिओ टाकत असतो. बरेच शेतकरी कमेंट करतात की आज बाजारभाव असे आहेत तसे आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांचं आपल्या चॅनलतर्फे स्वागत आहे. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला एक प्रेरणा मिळत आहे की आम्ही जे काही काम करतो आहे शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. कारण का बघा, शेतकऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन जर केलं, बाजारभाव कसे असतील का, तर शेतकऱ्यांचा 100% फायदा होणार आहे. तुम्ही कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात कमेंट करून सांगायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.